श्री स्वामी समर्थ. नमस्कार सखीनो, मी Alka Babar माझ्या अन्नपूर्णा या चॅनलवर आपले स्वागत आहे. पंचवीस फेब्रुवारीला रविवारी गुरुप्रतिपदा येत आहे, तर आज आपण जाणून घेऊया गुरुप्रतिपदेबद्दल माहिती.
माघ वद्य प्रतिपदा म्हणजेच गुरु प्रतिपदा दिवस श्री गुरु नरसिंह सरस्वती महाराज शैलयात्रा गमन दिवस म्हणून ओळखला जातो. गुरु प्रतिपदा या दिवशी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज कर्दळी वनात गुप्त झाले. निजगमनास जाताना स्वतःच्या निर्गुण पादुका स्वामींनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे सेवेकरता ठेवल्या. माघ कृष्ण प्रतिपदा या तिथीला श्री गुरु प्रतिपदा असे संबोधले जाते. श्री दत्तावतार भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी याच पावन तिथीला शैलगमन केले होते. आजच्या तिथीला भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे आपल्या निर्दु निर्गुण पादुका स्थापन करून शैलगमन केले होते. अशी ही तिथी पुण्य असल्यामुळे या दिवशी गाणगापुरात भव्य दिव्य स्वरूपात उत्सव साजरा होतो. या दिवशी देशभरातील भक्त मोठ्या प्रमाणात येथे येऊन श्रीचरणी अभिषेक, पूजा, नैवेद्य, पालखी सेवेत सहभागी होतात. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र औदुंबर येथे आपल्या विमल पादुका स्थापन करून वा नृसिंहवाडीला गमन केले होते. स्वामी श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे बारा वर्ष राहिले व अनेक लीला केल्या. तेथून त्यांनी अश्विन कृष्ण द्वादशीला आपल्या मनोहर पादुका स्थापन करून गाणगापुराकडे प्रयाण केले. नंतर गाणगापूर येथे चोवीस वर्ष वास्तव करून माघ वद्य प्रतिपदेच्या पावन तिथीला आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून त्यांनी शैलगमन केले होते. ते अलौकिक अर्थाने श्री शैल मल्लिकार्जुन क्षेत्री जाऊन अ अदृश्य झाले. दुर्मिळ योग म्हणजे त्यांनी आपला देह ठेवलेला नाही, ते फक्त अदृश्य झालेले आहेत. भगवान श्री गुरु श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या तिन्ही पादुकाचे विशेष नावे आहेत आणि त्यांचा अर्थ असा आहे की विमल पादुका व मनोहर पादुका या पाषाणाच्या आहेत. तसेच निर्गुण पादुकाबद्दल फारसं माहीत नाही. मनोहर पादुका आणि निर्गुण पादुकाच्या नावाचे संदर्भ श्री गुरुचरित्रात पाहायला मिळतात. <clears throat> Manohar पादुकाचे दर्शन व पूजन केल्याने मनोकामना पूर्ण होते असे मानले जाते. अत्यंत अद्भुत व विलक्षण निर्गुण पादुकांना विशिष्ट आकार नाही, म्हणूनच या पादुकांना निर्गुण पादुका म्हणत असावेत. या पादुकांना पाण्याचा स्पर्श नसून केशर व अत्तराचे लेपन केले जाते.
भगवान श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचेच साक्षात स्वरूप असणाऱ्या या तिन्ही पादुकांना विशेष नावे आहेत. देववाडी सोडून निघाल्यामुळे दुःखी झालेल्या चौसष्ट योगिनीची समजूत घालताना स्वामी महाराज म्हणतात की, जे कोणी भक्त तुम्हा योगिनीसहित आमच्या मनोहर पादुकांची मनोभावे पूजा सेवा करतील त्यांना इच्छित गोष्ट नक्कीच मिळेल. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज शैलगमनापूर्वी आपल्या भक्तांना अभयवचन देताना म्हणतात, कल्पवृक्षा ते पूजोन यावे आमचे जेथे स्थान, पादुका ठेवितो निर्गुण पूजा करावी मनोभावे. तसे माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.